रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
साहेब, खरं तर एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट जो काही आपण आयोजित केलाय, त्या एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंटचे खरं तर दोन मुख्य मुद्दे येतात, ज्याच्यामध्ये पर्यावरणीय आघात आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आमच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा आहे, जो सामाजिक व आर्थिक आघात. आज या ठिकाणी जी दोन्हीकडून टोकाची भूमिका घेतली जाते, त्याचं कारणच हे आहे की येणारा प्रकल्प हा शाप की वरदान हा मुख्य प्रश्न नाहीये साहेब. प्रकल्प कोणाला नको आहे हा मुद्दाच नाहीये, प्रत्येकालाच हवा आहे. परंतु प्रत्येकाचे काही ना काहीतरी चिंता आहे, काही ना काहीतरी काळजी आहे आणि मग ती चिंता कशी मिटवावी हे खरं तर कंपनीचं पण काम नाहीये. तर हे जे नियंत्रण मंडळ तुम्ही समोर बसलाय, ही तुमची मुख्यतः काळजी आहे. आज जे काही एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंटमध्ये state of the art pollution controlling system किंवा ज्याला best of the best world technology म्हणतात, त्या सगळ्याचा उल्लेख तुम्ही केला आहे. आणि कंपनी, मी 100% सांगतो की ती सगळी उपकरणं कंपनी 100% बसवणार आहे. ते नॉर्म्सच आहेत आणि ते बसवणं गरजेचंच आहे. परंतु ते व्यवस्थित 100% कॅपॅसिटीमध्ये कंट्रोलिंग मेकॅनिझम सिस्टीम वर्क करते की नाही, हे साहेब मुख्यतः एमपीसीबी आणि प्रशासनाचं काम आहे. तुम्ही जेव्हा म्हणता की हवेतील प्रदूषण, ज्याला एसपीएम, आरएसपीएम, की जे कॅन्सरसाठी PM 2.5 सारखे प्रदूषक आहेत, ते कोणत्याही जगातल्या स्टीलच्या कंपन्यांमध्ये त्या प्रकारचे प्रदूषण असतंच, परंतु ते किती प्रमाणामध्ये कंट्रोल राहावं आणि त्याची जी कंट्रोलिंग मेकॅनिझम सिस्टीम आहे ती कशी कार्यरत व्हावी, हा खरं तर आजच्या या जनसुनावणीचा विषय हवा. साहेब, दिवसा ढवळ्या सगळ्या सिस्टीम काम करतात, सगळे फिल्ट्रेशन काम करतात. मग ते ईएसपी असो, ज्याला इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटेशन म्हणतात किंवा ज्याला ईटीपी, डब्ल्यूटीपी म्हणतो, हे सगळे 100% कुठल्याही स्टील इंडस्ट्रीमध्ये दिवसा ढवळ्या जगामध्ये काम करतात. परंतु रात्रीच्या वेळी वीज वाचवण्यासाठी किंवा बाकीचं पोल्युशन कंट्रोल मेकॅनिझम थोडंसं बाजूला झाकून त्या गोष्टी रात्रीच्या काळामध्ये चालतात. माझी एमपीसीबीला विनंती आहे की तुम्ही कंपनीला जबाबदारीची जाणीव करून द्या. इथे आमच्या खाडीमध्ये आमचं जीवन वसलेलं आहे. आमच्या छोट्या मोठ्या जीवनावश्यक वस्तू या खाडीवर चालतात. त्या जर पोल्युशन झालं नाही तर आमचं या कंपनीशी कोणतंही वाकडं नाही. तुमचं फक्त आणि फक्त प्रदूषण तुम्ही व्यवस्थित ठेवलं, ज्या विन विन सिच्युएशनने आज तुम्ही आमच्याशी वागताय. खरं तर साहेब, मला तुम्हाला विनंती आहे की दर 2 महिन्यांनी ही तुम्ही सुनावणी लावा. आज प्रत्येक कंपनीचा अधिकारी आमच्या सगळ्या काळजी घेतोय, आमच्या सगळ्या सुविधांची व्यवस्था बघतोय. कोणाचे जुने कुठले हिशोब होते ते देखील व्यवस्थित आम्हाला सगळ्या गोष्टी करून देतोय. इथे जे साहेब आज कंपनीच्या पाठीशी ठेकेदार उभे राहिले, खरं तर मला अत्यंत खेदाने म्हणावं असं वाटेल की या खरं तर ठेकेदारांनी म्हणजे आपलं या कंपनीसाठी रक्त घातलंय, परंतु त्यांच्या बिलिंग सिस्टीमची पण मात्र इथं मारामारी आहे. तुम्ही बघितलं तर जीएसटीच्या चक्रामध्ये ही सगळी मंडळी आहेत. तुम्ही त्यांच्या बिलिंग मेकॅनिझम देखील प्रस्थापित केलेला नाहीये. तेव्हा या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. आमचा कोणालाही प्रकल्पाला विरोध नसणार आहे, परंतु प्रदूषणाबरोबरच आमच्या वैयक्तिक, सामाजिक व आर्थिक जीवनाची देखील काळजी कंपनीने घ्यावी आणि मगच प्रदूषण नियंत्रण मंडळाने यांना परवानगी द्यावी ही विनंती करतो.
Thank you, thank you. Thank you, thank you, thank you. चला, आभारी आहे. चला पुढं.